डॉक्टर साहेब आमच्या जनावरांचा उपचार करता काय? तेल्हारा तालुक्यातील या गावात डॉक्टरच नाहीत. तेल्हारा तालुक्यातील क्रमांक दोनची मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दानापूर येथे पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टर परिचारक उपलब्ध नसल्याने येथील पशुपालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. डॉक्टर साहेब आमच्या जनावरांचा उपचार करता काय, असा सवाल पशुपालक करीत आहे. तेल्हारा तालुक्यातील दानापूर हे गाव लोकसंख्येच्या दृष्टीने तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचे गाव आहे. गावात पशुवैद्यकीय श्रेणी क्रमांक दोन असलेला दवाखाना आहे. या दवाखान्याअंतर्गत एकूण नऊ गावांचा समावेश आहे. यामध्ये दानापूर, वारी भैरवगड, वारखेड, पिंपरखेड, हिंगणी खुर्द, हिंगणी बुद्रुक, रायखेड, चांगलवाडी, सोनवाडी या गावासोबतच आदिवासी गावांचा सुद्धा समावेश आहे. या परिसरातील पशुची जनावरांची संख्या एकूण सात हजार एवढी आहे. मात्र या दवाखान्यात ड्युटीवर असलेले डॉक्टर येत नाहीत आणि आले तर कोणाचेही ऐकून घेत नाही, उलट पशुपालकांना बोलतात. त्यामुळे पशुपालकांना प्रायव्हेट डॉक्टरांना बोलवून उपचार करावा लागतो. येथील पशुपालकांनी पंचायत समिती तेल्हारा येथे वेळोवेळी तक्रार करून सुद्धा यावर कोणत्याच प्रकारची कार्यवाही अजूनही करण्यात आली नाही. दवाखान्याची दुरावस्था झालेली असून पशुवैद्यकीय श्रेणी क्रमांक दोन असलेला दवाखाना हा कोडमडीस आलेला आहे. सदर दवाखान्याच्या आवारात डॉक्टर यांना राहण्यासाठी निवासस्थान सुद्धा आहे. मात्र निवासस्थान व दवाखाना पावसाळ्यात गळतो, त्यामुळे वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा इमारतीचे कोणत्याच प्रकारचे काम करण्यात आले नाही. शासनाने गंभीरतेने घेऊन नवीन इमारत, डॉक्टर, परिचारक, जनावरांच्या उपचारासाठी आधुनिक सुविधा उपलब्ध करून द्याव्या. तसेच औषधींचा तुटवडा असून लंपी रोगाचा प्रादुर्भाव झाल्यापासून या दवाखान्यात कोणत्याच प्रकारचे औषध गोळ्या उपलब्ध नाहीत. गेल्या पाच वर्षा अगोदर लसीकरणात अग्रेसर असलेल्या दवाखान्यात लसीकरण करण्यासाठी डॉक्टर नसल्याने जनावरांची मोठी गैरसोय होत आहे. दुधाळ जनावरांची मोठी संख्या असल्याने गावात मोठे दूध संकलन केंद्र असून दवाखान्याच्या अंतर्गत येत असलेल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर दुधाळ जनावरांची संख्या आहे. दुधाळ जनावरांना वेळोवेळी उपचाराची गरज असते, मात्र डॉक्टर येत नसल्याने जनावरांचे उपचार होत नाही. प्री मान्सून पूर्व लसीकरणाचा प्रभाव असल्याने पशूंना प्री मान्सून पूर्व लसीकरण देण्याची फार गरज असते, कारण पावसाळ्यात येणाऱ्या रोगराईमुळे जनावरांचा मृत्यू होऊ शकतो. त्यासाठी लसीकरण देणे फार गरजेचे आहे. यामध्ये घटसर्प, एकटाग्या, तोंडखुरी, पायखुरी, पीपीआरई, लंपी प्रतिबंधात्मक लस देण्याची गरज असते. मात्र डॉक्टर व परिचर नसल्याने या जनावरांचे लसीकरण कोण करणार, यामुळे पशुपालक चिंतेत आहेत. या गंभीर बाबीकडे संबंधित प्रशासनाने लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली आहे.
डॉक्टर कर्तव्यावर जात नसल्याची माहिती वरिष्ठांना दिली असून पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांनी दवाखान्याला भेटी सुद्धा दिल्या आहेत. वरिष्ठांनी आदेश दिल्यावर कारवाई करू असे पी अकर्ते, पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती तेल्हारा यांनी बोलताना सांगितले आहे. डीसीएन न्यूज करिता योगेश अटराले, दानापूर प्रतिनिधी.